Audio Jungle.
एकलारा बानोदा ग्रामपंचायतीत सचिवाविरोधात संतापाचा उद्रेक, उपसरपंच व सदस्यांची गटविकास अधिकारीकडे लेखी तक्रार.
Snow Music Studio.
ग्रामसेविका कार्यालयात अनुपस्थित शेतकरी पंचनाम्यात गंभीर चुका, नागरिक व जनप्रतिनिधींची तीव्र नाराज. संग्रामपूर एकलारा बानोदा ग्रामपंचायतीच्या ग्रामसेविका डी S Mahulkar यांच्या कारभाराविरुद्ध उपसरपंच तसेच ग्रामपंचायत सदस्यांनी तीव्र नाराजी व्यक्त करून पंचायत समिती प्रशासक अधिकारी थिटे साहेबांकडे लेखी तक्रार दाखल केली.
Snow Music Studio.
ग्रामसेविका कार्यालयात नियमित उपस्थित राहत नसल्याने आणि शासकीय कामकाजात दुर्लक्ष केल्याने ग्रामपंचायत तसेच गावकऱ्यांचे मोठे नुकसान होत असल्याचे आरोप करण्यात आले.
Snow Music Studio.
तक्रारीनुसार ग्रामसेविका कार्यालयीन वेळेत हजर राहत नसून आठवड्यातून एखाद्याच दिवशी येतात, त्यामुळे नागरिकांची कामे प्रलंबित राहतात.
Snow Music Studio.
सदस्यांनी मागितलेली कागदपत्रे वेळेत न देणे, तक्रारींकडे दुर्लक्ष करणे तसेच ग्रामपंचायतीत येणाऱ्या नागरिकांशी असंवेदनशील वर्तणूक केल्याचेही लिहून देण्यात आले आहे.
Snow Music Studio.
सन दोन हजार पंचवीस ते सव्वीसच्या अतिवृष्टीदरम्यान शेतकऱ्यांचे झालेले प्रचंड नुकसान, त्यावेळी शासनाने जाहीर केलेल्या दिवाळीपूर्वी मदत वितरण प्रक्रियेत देखील गंभीर त्रुटी झाल्याचे उपसरपंच व सदस्यांनी नमूद केले.
Snow Music Studio.
ग्रामसेविका माहुलकर यांनी पंचनामे व नुकसानग्रस्तांची यादी तयार करताना मोठ्या चुका केल्याने अनेक शेतकरी मदतीपासून वंचित राहिले असल्याचा गंभीर आरोप तक्रारीत करण्यात आला.
Snow Music Studio.
यामुळे ग्रामपंचायत सदस्य तसेच शेतकरी वर्गामध्ये प्रचंड नाराजी निर्माण झाली असून अशा निष्क्रिय आणि बेपर्वा सचिवाकडून पदभार कमी करून नवीन ग्रामसेवकाची तातडीने नियुक्ती करण्याची मागणी थिटे साहेबांकडे केली आहे. तक्रार सादर करणाऱ्यांमध्ये सौ. मिनल सचिन कोकाटे, उपसरपंच, सुनील गजानन अस्वार, सदस्य, सचिन रामकृष्ण काकार, सदस्य यांचा समावेश आहे.
Snow Music Studio.
तक्रार देताना उपस्थित नागरिकांनीही ग्रामसेविकाच्या वागणुकीबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली. संबंधित प्रकरणाचा पुढील तपास पंचायत समितीमार्फत होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
Snow Music Studio.